हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. आणि स्वामींच्या दर्शनापासून आपण ब्लॉगला सुरुवात करायची आहे. तर चला, आज मी 5:30ला उठले होते आणि 5:30ला उठल्यानंतर जरा थोडा आज योगा दिन होता, तर थोडंफार योगासनं केली, पण ती काही तुमच्याशी शेअर नाही केली का तर मोबाईल चार्ज नव्हता, लाईट नव्हती आमच्या इथं, त्यामुळे. आणि त्यानंतर 5:30ला उठले आणि योगा करून झाल्यानंतर मी जरा थोडंसं जे आपली किराणा भरायचा होता महिन्याचा, तर त्यामुळे मी सगळा किराणा भरण्यासाठी पहिल्यांदा डबे वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले. आणि प्रत्येक डब्यात शोधावं लागतं ना, तर त्यासाठी एक जुगाड पण काढलेलं आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर तुम्ही सगळ्यांनी ब्लॉग कंटिन्यू पाहायचा आहे आणि ब्लॉग कसा वाटला तो सुद्धा मला सांगायचा आहे. तर महिन्याचा किराणा भरलेला आहे मी आता आणि त्यामध्ये मी आता प्रत्येक वेळेस जे आपले मोठ्या मोठ्या वस्तू असतात ते ते कशा लावायचे ते पण तुम्हाला सांगणार आहे पुढं. तर ब्लॉग सगळ्यांनी नक्की पहा आणि एक नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे, कमेंट करायची आणि बेल आयकॉनची घंटा नक्की दाबायची, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ब्लॉग आलेला तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला, आता सकाळची सुरुवात झाली होती, आंघोळ वगैरे झाली. त्यानंतर पहिल्यांदा आज मी देवपूजा न करता स्वयंपाकाला सुरुवात केली, का तर मला डबाही द्यायचा असतो त्यांना, 11 वाजता डबा असतो. तर मी आज स्वयंपाक करून घेतला आणि आता आज कढी बनवणार होते. तर कढीसाठी कढीपत्ता घ्यायला आले होते आणि जे आपण उन्हाळ्यामध्ये मिरची केल्या होत्या, म्हणजे तिखट मसाला केला होता, तर त्या बिया राहिलेल्या होत्या. तर त्या बियांपासून मी ह्या मिरचीची रोपं आता लावलेली आहेत. तर खूप छान अशा मिरच्या पण लागलेल्या आहेत त्याला बघा. आणि असं घरगुती काहीतरी केलं ना खूप आनंद होतो बरं का आपल्या तर ज्यावेळेस असं छान असं कढीपत्ता, मिरची, पुदिना हे सापडतं ना, म्हणजे घरगुती असतं ना, त्यावेळेस खरंच खूप चांगलं वाटतं. तर मी कढीसाठी फोडणी घालत आहे. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता पण टाकला होता मिक्स म्हणजे मिक्सरला, आणि छान अशी पेस्ट करून घेतली होती. आणि वांग्याची भाजी पण केली होती. दही खूप राहिलं होतं त्यामुळे आज कढी बनवली होती. आणि परीच्या पप्पांसाठी ज्वारीची भाकरी केली होती आणि त्यांना आज डबाही द्यायचा होता. तर आज इतकं म्हणजे स्वयंपाक हा सकाळचा खूप असला ना छान वाटतं सगळा स्वयंपाक. आणि त्यानंतर रांगोळी काढून घेतली का तर मला आज एकादश होती, एकादशीची पूर्ण देवपूजा व्यवस्थित अशी करायची होती. तर मग मी देवपूजा करून घेत होते आणि पहिल्यांदा रांगोळी काढून घेतली, स्वच्छ वाटा वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतला. आणि आता पाऊस तर सारखा चालू आहे, पण आता पावसाची वाट न बघत मी रांगोळी काढलेली, गेली ती गेली म्हणलं आता पुसून, पण रांगोळी काढून घेतली होती. आणि त्यानंतर देवपूजा करून घेतली आणि देवासमोरही छान रांगोळी काढली ना खूप चांगलं वाटतं बरं का. आणि मन असं प्रसन्न होऊन जातं ज्यावेळेस स्वामींच्या समोर रांगोळी असते ना. आणि रांगोळी काढून घेतली होती आणि जशी मला वेगवेगळी वाटते तशी मी रांगोळी काढत असते माझ्या आवडीने. तर स्वामी कसे दिसतात बघा, सगळ्यांनी मला कमेंटमध्ये सांगा आणि स्वामींचं दर्शनसुद्धा घ्या. तर आता मी तुम्हाला बाजार जी भरणार आहे आपला किराणा तो सांगते. तर हे आपले उन्हाळी वाळवण आहे. तर डबा क्लीन केला होता, त्यामुळे मी सगळं पातेल्यात काढून ठेवलं होतं. तर सगळे पापड, कुरडई आणि कुठे खारवडे वगैरे तसलं आहे बरं का हे सगळं. आणि साबुदाणा जास्त त्याचं पापड केले ते मी उन्हाळ्या टायमिंगला, तर ते आहेत अजून. म्हणजे ह्या उन्हाळ्यात नव्हतं केलं, गेल्या उन्हाळ्यातले आहे ते. पण इतकं जास्त प्रमाणात नाही तळलेलं वापरत बरं का, उगाच कधीतरी असं काय सण वगैरे असेल त्याच वेळेस. त्यामुळे मी जास्त तेलकट हे नाहीच वापरत आम्ही. आणि ह्यावेळेस मी असं ठरवलं होतं की रिफाईंड ऑइल सारखं खाण्यापेक्षा आपण मोहरीचं तेल खाल्लेलं कधीही चांगलं. तर मी शेजारी जी तुम्हाला बादली दिसते निळे कलरची, तर आता मी असं करणार आहे, जे आपल्या नेहमीचा किराणा आहे तो त्यात भरून ठेवणार आहे. आणि जे छोटे साईडला जे डबे दिसतात तुम्हाला त्यामध्ये फक्त मोठे मोठे वस्तू ठेवायच्यात, म्हणजे आपल्या लक्षात राहतात. आणि जे छोटे मोठे वस्तू असतात तर त्या सगळ्या ह्या निळ्या निळ्या बकेटमध्ये ठेवणार आहे, म्हणजे वेळेवर आपल्याला सापडतात ती आणि एक पटकन म्हणजे जास्त डबे शोधावं नाही लागणार. म्हणून मी असा एक जुगाड काढलेला आहे. तर जे राहूला ओट्स वगैरे लागतात तर ते एका डब्यात ठेवणार आहे, म्हणजे त्याचा तो डबा शोधू शकतो. आणि त्यानंतर पाळ वगैरे स्वच्छ करून घेतलं तर जे आपण मसाला हळद तिखट ठेवतो ते स्वच्छ क्लीन केलं का तर पावसाळ्यामध्ये कसं होतं खूप चिकट होऊन जातं. आणि त्यानंतर सगळं झालं कामावरलं आणि मग ब्लाऊज शिवण्यासाठी बसले होते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला पाहायला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर भेटूया अशाच छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी.